नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष कामगार संघटनेचे धम्मपाल भुजबळ यांचा अकरा तारखेला वाढदिवस असल्यामुळे आपल्या फिनिक्स मल्टी सर्व्हिसतर्फे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त नवीन नवीन आणि भव्य ऑफर ठेवण्यात आलेले आहेत, ज्या की गोरगरीब आणि कामगार लोकांना मदतीस राहील. तर आपल्याला काय करायचं आहे, यांचा लाभ घ्यायचा आहे, तर कुठल्या कुठल्या गोष्टी मी आपल्याला लाभ देणार आहे याची माहिती आपण जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, ठीक आहे, त्यासोबत वयोश्री योजना, त्यासोबतच आपल्याला कामगारामध्ये पाच पाच लाख रुपयाचे इन्शुरन्स योजना, त्यासोबत मतदान नोंदणी योजना, या जेवढ्या योजना आहेत या योजनेचा लाभ आपण फ्रीमध्ये सर्वांना देणार आहोत. यामध्ये काय आहे की श्रावणबाळ जी योजना आहे की ज्यांचं वय, ज्यांच्या कामगारांच्या आईचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल, वडिलाचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त असेल, अशा लोकांना आपण पंधराशे रुपये महिना जो सरकारकडनं मिळतो त्याची जी फाईल आहे त्याची ती सुरू करून देणार आहोत. सोबतच संजय गांधी जी योजना आहे, मग जसे की विधवा महिला असतील, ठीक आहे, या महिला किंवा घटस्फोटी महिला असतील, या महिलांना सुद्धा आपण पंधराशे रुपये महिना सुरू करून देणार आहोत. विधवा महिला, त्यासोबत ज्या विधवा महिला आहे त्यांचे जर मुलं अठरा वर्षाच्या आतील असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा बावीसशे रुपये महिना असा मिळतो, तो सुद्धा मी आपल्याला सुरू करून देणार आहोत. तर त्याकरिता आपल्याला आजपासनं आणि उद्या उद्या सकाळी दहा वाजेपासनं ही स्कीम सुरू होणार आहे. उद्याचा दिवस आहे, जेवढ्या लोकांना हे फॉर्म भरता येईल त्यांना भरून घ्या. यामध्ये लागणारे मी आवश्यक कागदपत्रे आपल्याला सांगत आहे की आपल्याला जर संजय गांधी आणि श्रावणबाळ योजना या दोन्हीमध्ये जर फॉर्म द्यायचा असेल आमच्याकडे तर स्वतःचा आधार कार्ड, मतदान card, ration card, light bill, बँकेचं पासबुक, ठीक आहे, एक रहिवासीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला जो एकवीस हजाराच्या आत असेल, ठीक आहे, त्यासोबत एक फाईल असते त्याची, ती फाईल पण आपल्याला आपल्याकडनं अवेलेबल करून मिळेल. जे रहिवासी उत्पन्न असतात ते सुद्धा आमच्याकडनं आपल्याला काढून मिळेल. ही पूर्ण फाईल रेडी करून आपली फाईल मी स्वतः कलेक्टर ऑफिसला आपल्याला घेऊन घेऊन जाणार आहे, दाखल करणार आहे आणि ती पगार आपल्याला सुरू करून देणार आहे. त्यासोबतच जे कामगाराच्या ज्या लोकांना नोंदणी केलेली आहे, ज्यांची पावती ऍक्टिव्ह आहे, त्यांच्या प्रत्येक परिवाराचे सर्वांचे पाच पाच लाख रुपयाचे इन्शुरन्स हे आपण सुरू करून देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला उद्या सकाळी साडेनऊ किंवा दहा या टायमिंगमध्ये तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपल्या ऑफिसला येऊन भेट द्यायची आहे. आपले दोन ऑफिस आहेत, एक आहे राजनगरमध्ये महामाया बुद्धविहाराजवळ, दुसरा आहे अंबिकानगरमध्ये गली नंबर तेरा मध्ये या ठिकाणी यायचं आहे. सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आपली आरोग्य तपासणी होईल. पाच लाख रुपयापर्यंत आपल्याला इन्शुरन्स मिळेल. बघा, लक्ष द्या की जर आपण आरोग्य तपासणी केलेली आहे स्वतःची, पण आपल्या मुलांची राहिलेली, घरच्यांची राहिलेली, तर त्यांना सुद्धा तुम्ही येऊन घेऊन घेऊन येऊ शकताय. येताना आपली पावती घेणं गर- सोबत गरजेचं आहे, त्यांचे आधार कार्ड असणं गरजेसोबत आहे आणि मोबाईल असणं गरजेचं आहे. जर आपण हे घेऊन येत आहे तर मी प्रत्येकाचे पाच पाच लाख रुपयाचे इन्शुरन्स जे कार्ड आहे आपल्याला आमच्याकडनं मोफत देणार आहोत. पूर्ण येताना पूर्ण परिवारासोबत यायचं आहे. सोबतच यामध्ये जे लोक म्हणजे जे कामगार लोक आहेत, त्यांचे आई वडील पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे किंवा असे काही लोक आहेत की ज्यांना म्हातारी माणसं आहेत, ज्यांच्याकडनं काम होत नाही आणि त्या लोकांची दोन वेळ जेवणाची परेशानी आहे, अशा लोकांना सुद्धा मोफत मध्ये आपण डबे चालू करणार आहोत. असे लोक जर आपल्याकडे असतील तर त्यांची नोंद करावी, माझ्याकडे त्यांचा आधार कार्ड फोटो आणून द्या, मी त्यांना घरपोच डबा जो जेवणाचा आहे दोन टायमाचा हा मिळवून देणार आहे. एवढ्या सर्व काही जे ऑफर आहेत ह्या उद्या सुरू होणार आहेत. तर उद्या सकाळी दहा पासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण हे डॉक्युमेंट्स घेऊन या, आम्ही आपल्याला याचा लाभ करून देऊ. तर उद्या सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या टायमिंगमध्ये सर्वांनी यावे, दिलेले डॉक्युमेंट्स घेऊन यावे. आपल्याकडे काही डॉक्युमेंट्स कमी असतील तर मला येऊन भेटा, मी स्वतः तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पूर्णपणे करून देईल. कोणाकडे काही डॉक्युमेंट्स कमी असतील तर मी ते काढून सुद्धा देऊ शकतो तुम्हाला. ठीक आहे, हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत पोहोचवा ज्यांना गरज आहे. सर्व लोकांना मी सर्व सुविधा उपलब्ध करून देणार आहे. माझा तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद.